नमस्कार, Ashwini Annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. उपवासाला तुम्ही बटाट्याचा चिवडा खाल्ला असेल, रताळ्याचा चिवडा खाल्ला असेल, पण कधी तुम्ही असा कच्च्या केळीचा चिवडा कधीच खाल्ला नसेल. तर आज आपण उपवासासाठी मस्त असा अगदी महिना ते 2 महिने कुरकुरीत राहणारा कच्च्या केळ्यापासून मस्त असा कुरकुरीत चिवड्याची रेसिपी पाहणार आहोत. तर हा जो चिवडा आहे ना अतिशय जबरदस्त लागतो, बनवायला सुद्धा सोपा आहे, कुठलीही आपल्याला पूर्वतयारीसुद्धा करावी लागत नाही. अतिशय झटपट तयार होणारा हा चिवडा आहे. वेळेवर जरी बनवायला घेतला ना 8 ते 10 मिनिटांमध्ये हा चिवडा बनवून तयार होतो आणि एखाद्या हवाबंद डब्यामध्ये जर भरून ठेवला ना 2 महिने हा जसाची तसा कुरकुरीतच राहतो. पहिल्यांदा जर तुम्ही हा चिवडा बनवला ना तर तुम्ही बटाट्याचा चिवडा खाणं विसरून जाईल, इतका भन्नाट हा चिवडा लागतोच. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझी एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर हा चिवडा बनवण्यासाठी ना सर्वप्रथम काय काय जिन्नस लागणार आहे ते एकदा पाहून घेऊया. जिन्नससुद्धा अगदी आपले मोजकेच आहे, घरातलेच आहे. तर इथे मी 600 ग्रॅम एवढी केळी घेतलेली आहे, कच्ची केळी घेतलेली आहे. त्यात वाटीभर आपल्याला शेंगदाणे, काजू, बदाम, किशमिश आणि बारीक कापलेली हिरवी मिरची घेतलेली आहे. आता हे जे जिन्नस आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. तर आता ही जी केळी आहे ना घेताना शक्यतो अशी जाड आणि गुबगुबीत घ्यायची आहे, म्हणजे त्याचा जो किस आपण तयार करणार आहोत ना तो अगदी व्यवस्थित तयार होतो आणि तळल्यानंतर सुद्धा तो छान कुरकुरीत राहतो. ही केळी स्वच्छ धुवून त्यानंतर आपल्याला जी सालं आहे ना ती काढून घ्यायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्याला एक एकच केळाची सालं काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर तळायला घ्यायची आहे. कारण जर सगळ्याच केळांची एकदा सालं काढून ठेवली ना तर ही जी केळी आहे ना लगेचच काही वेळानंतर काळी पडतात. तर त्यासाठी आपल्याला एक एक केळाची साल काढायची आहे आणि लगेचच साईडला तेल गरम करून ठेवलेलं असलं ना त्यामध्ये किस त्याचा पाडून घ्यायचा आहे. तर आपण हा किस तळण्यासाठी ना आपल्याला अशी मोठ्या छिद्रांवाली जी किसणी येते ना तीच घ्यायचं आहे. तिचा जो किस आहे थोडासा जाड जाड होतो आणि तळायलासुद्धा सोयीस्कर जातं, कारण बारीक किसणीने जर आपण हा किस तयार केला ना तर तेलात टाकल्यानंतर हा जो किस आहे ना अगदी लगेचच जळून जातो. त्यासाठी शक्यतो अशी जाड किसणी येते ना तीच तुम्ही इथे वापरा. किंवा तुम्हाला जर हा किस असा बनवायचा नसेल तर तुम्ही डायरेक्टच आपलं चिप्सचं जे मशीन येतं ना त्याने चिप्स पाडून त्याचा चुरा करून तरीसुद्धा याचा चिवडा बनवू शकता. तीसुद्धा एकदम सोपी पद्धत आहे. आता हा केळीचा किस मी तयार करून न घेता डायरेक्टच तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर इथे कढाईमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे. जे शेंगदाणे आहे किंवा जे ड्रायफ्रूट आहे ते सगळे आपण सुरुवातीला तळून घेणार आहोत. तर शेंगदाण्याचं जे प्रमाण आहे ना, जर तुम्हाला शेंगदाणे चिवड्यामध्ये जास्त आवडत असेल ना तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. इथे मी काजू तळायला घेतलेले आहे. काजूसुद्धा छान असे गोल्डन ब्राऊन रंगावर तळले गेलेले आहे. सगळे जे जिन्नस आहे ना अजिबात जास्त डार्क रंगावर तळायचे नाही किंवा अगदी लाल होईपर्यंत, काळे होईपर्यंत तळायचे नाही, नाहीतर चिवड्याची चव आपली बिघडते. काजूसुद्धा छान खमंग मी इथे तळून घेतलेले आहे. आता बरेच जण ह्या चिवड्यामध्ये ना कढीपत्तासुद्धा घालतात. कढीपत्त्यामुळे सुद्धा खूप छान टेस्ट येते. जर तुम्ही उपवासाला कढीपत्ता खात असाल तर नक्की वापरा, जर नसेल खात तर अजिबात वापरला नाही तरीही चालेल. तर इथे मी जे किशमिश होते ना ते सुद्धा छान तळून घेतलेले आहे. त्यानंतर इथे हिरवी मिरची आपल्याला तळून घ्यायची आहे. आता हिरवी मिरची तळत असताना काय करायचं, जोपर्यंत कुरकुरीत होत नाही ना तोपर्यंत तळून काढायची आहे. कारण हिरवी मिरची जी आहे ना त्यामध्ये थोडासा ओलावा असतो आणि हिरवी मिरचीचा ओलावा चिवड्याला लागला तर आपली जो चिवडा आहे ना जास्त दिवस टिकणार नाही, कुरकुरीत होणार नाही. आता सगळ्यात शेवटी आपण यामध्ये जे कच्चं केळं आहे ना ते किसून घेणार आहे. जर तुम्हाला अशा पद्धतीने तुम्हाला किस पाडता येत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने डायरेक्ट तेलामध्ये हा किस पाडायचा आहे किंवा साईडला एखाद्या ताटामध्ये एक केळ किसून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे. जी पद्धत सोयीस्कर वाटेल त्या पद्धतीने तुम्ही हा किस तयार करून घ्या किंवा डायरेक्ट तुम्ही चिप्स बनवून हे तळून घेतले ना तरीही चालेल आणि त्यानंतर त्याचा चुरा करून त्याचा चिवडा बनवू शकता. तर मी एक अख्खं केळ किसून घेतलेलं आहे. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे, मोठ्याही नाही आणि कमीही गॅसवर हा जो किस आहे ना तळायचा नाही, तर गॅस मध्यम ठेवायचा. त्यानंतर 2 चमचेभर मी मिठाचं पाणी घातलेलं आहे. मिठाच्या पाण्यामुळे आपल्या किसाला ना छान असा खारटपणाही येतो आणि मस्त असा कुरकुरीतसुद्धा होतो. तर मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं होतं, त्यामध्ये 1 चमचाभर मीठ मिसळून घेतलेलं होतं आणि तेच पाणी यामध्ये मी वापरलेलं होतं. तर हे पहा, अगदी मस्त असा सोनेरी रंगावरती हा जो किस आहे ना मी तळून घेतलेला आहे. आता जरी तुम्हाला असं वाटत असेल हा जो चिवडा आहे ना याच्या गाठी तयार झालेल्या आहे, परंतु याच्या गाठी आहे ना जेव्हा हा पूर्णपणे थंड होतो ना त्यानंतर हा एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार होतो. तर दुसरीही बॅच मी इथे तळून घेतलेली आहे. तर आपल्या 600 ग्रॅम केळ्यांमध्ये साधारणतः 0.75 किलो एवढा चिवडा आपला या ठिकाणी तयार होणार आहे आणि चवीला तर इतका अप्रतिम लागतो. मी पहिल्यांदाच ट्राय केला आणि म्हटलं लगेचच ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करावी. अप्रतिम हा चिवडा लागतो. सगळे चारही केळे मी छान व्यवस्थित तळून घेतलेले आहे. तर हा किस ना अजिबात कुठेही तुम्हाला तेलकट दिसणार नाही, मस्त हा कुरकुरीत झालेला आहे. आता हा मी एका मोठ्या परातीमध्ये काढून घेणार आहे आणि चिवडा बनवायला घेऊया. चिवडा बनवणं अतिशय सोपं आहे. आता जे तळलेले जिन्नस आहे ना ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आता मी उपवासाला बनवत आहे ना यामुळे मी यामध्ये जास्त काही जिन्नस वापरणार नाही. त्यात मी 2 चमचे पिठी साखर घातलेली आहे. पिठी साखरेचं जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी किंवा जास्त ठेवू शकता. चवीप्रमाणे मीठही घातलेलं आहे आणि अर्धा चमचा ना यामध्ये मी आमचूर पावडर घातलेली आहे. ही टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर आता तुम्ही एरवी तुम्ही उपवासाच्या व्यतिरिक्त बनवणार असाल, उपवासाला बनवणार नसाल तर यात तुम्ही जिरा पावडर, चाट मसाला, मस्तपैकी लाल मिरची पावडरसुद्धा, हळद पावडरसुद्धा टाकू शकता. आणि उपवासालाच बनवायचा असेल तर अगदी साध्या सिंपल पद्धतीने हा तुम्ही बनवू शकता. फक्त यात आपल्याला मीठ, पिठी साखर आणि आमचूर पावडर वापरायची आहे.
तर हे पहा, अगदी झटकीपट या ठिकाणी आपला मस्त हा कच्च्या केळीचा जो चिवडा आहे ना तयार झालेला आहे. मी पहिल्यांदाच ट्राय केला, इतका जबरदस्त हा चिवडा झालेला आहे. तुम्ही तर नक्की ह्या चिवड्याचे फॅन होणार ही 100% खात्री आहे. बनवायला जितका सोपा आहे ना, खायला तर त्याहून भन्नाट आहे. तर हे पहा, मस्त असा हा आपला चिवडा या ठिकाणी तयार झालेला आहे. चुरून दाखवते, एकदम कुरकुरीत हा तयार होतो आणि जरासुद्धा तेलकट होत नाही. तर हा जो चिवडा आहे ना अगदी महिना ते 2 महिने जसाची तसा कुरकुरीतच राहतो. परंतु महिना ते 2 महिने तर हा अजिबात टिकणार नाही, कारण अगदी 2 दिवसामध्ये हा जो चिवडा आहे ना संपून जाणार आहे, एवढा भारी हा चिवडा तयार होतो. अगदी म्हणाल ना महिन्यातून तुम्ही 4 ते 5 वेळा हा चिवडा नक्की बनवाल आणि जास्त प्रमाणात जर बनवून ठेवला ना हा महिना ते 2 महिने अजिबात खराबही होणार नाही. आणि आयत्या वेळेला उपवासाच्या दिवशी तेच तेच पदार्थ खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल ना, थोडासा तोंडी लावण्यासाठी हा चिवडा अतिशय उत्तम पर्याय आहे. तर नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला ना ते मला कळवायला अजिबात विसरू नका. तर हा जो चिवडा आहे ना मी हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. त्यात खाली आपल्याला टिश्यू पेपर टाकायचा आहे आणि सर्व जो चिवडा आहे ना हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे. अजिबात हा जो चिवडा आहे ना नरम पडत नाही, कुरकुरीतच राहतो. तर ही चिवड्याची रेसिपी ना घरी जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ना ते मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना तर रेसिपीला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर तसेच नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. रेसिपीला लाईक केल्यानंतर एक छोटीशी कमेंटसुद्धा द्या, कारण जेव्हाही तुम्ही कमेंट करतात ना तर मला नवनवीन रेसिपी करण्यासाठी सुद्धा उत्साह येतो. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.